सोशल मीडियावर व्हायरल होणारी फ्रूट केक ही चळवळ नक्की आहे तरी काय, जाणून घेऊयात याबाबत सविस्तर माहिती. मागील वर्षी कोरोनाच्या संकटाचा फटका उद्योगधंदे व्यवसायांप्रमाणे शेतकऱ्यांनाही बसला. त्यातच फळांचे उत्पादन अधिक प्रमाणात झाल्यामुळे फळांचे भाव पडले. मात्र एका मागोमाग एक आलेल्या संकटाचा सामना करण्यासाठी राज्यातील बळीराजाने एक नवा उपक्रम सुरू केला. वाढदिवस, ॲनिव्हर्सरी किंवा इतर कोणत्याही सेलिब्रेशनसाठी केक कापण्याचा ट्रेंड सध्या सुरू आहे. हाच धागा धरत शेतकऱ्यांची फ्रुटकेक ही चळवळ उभी राहिली. दरम्यान आनंदाच्या क्षणी आपण बाजारात उपलब्ध असलेले अनेक प्रकारचे केक आवडीने आणतो. त्याऐवजी शेतातील ताज्या फळांपासून तयार केलेला फ्रूट केक कापून आनंद साजरा करा, अशी ही चळवळ आहे. आता या फ्रूट केकसाठी कलिंगड, टरबूज, द्राक्ष, केळी, संत्रा, अननस या फळांचा वापर करण्यात येतो. तर हे फ्रूट केक दिसायलाही खूप आकर्षक असतात. प्रथम सर्व फळ उत्पादक शेतकरी कुटुंबांनी या केकच्या वापरातून सेलिब्रेशनला सुरुवात केली. याचा फायदा फळ विक्रीला झाला आणि त्यातूनच फ्रूट केक या चळवळीचा जन्म झाला. तर अशी आहे ही फ्रूट केक चळवळ.